आज आहे आमच्या मंदिराचा वर्धापन दिन आणि यात्रा उत्सव आणि पालखी सुद्धा आहे. पूजेला आता सुरुवात झालेली आहे. Reel versus reality.
या सगळ्या लग्नाच्या गाठी बांधायला उभ्या आहेत.
आणि सीन काय झाला माहितीये? पालखी चालली ना, पोरी गाय देवलावर नाचायला आले. बघा बघा कसं अंगण बिंगण आले. येळकोट येळकोट, पोरी अडवले. Crazy crazy. So hello guys, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आज सांगताना इतका आनंद होतोय की आमच्या कुलदैवत श्री खंडोबा मंदिराला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आज आहे आमच्या मंदिराचा वर्धापन दिन आणि यात्रा उत्सव आणि पालखीसुद्धा आहे. तर सकाळपासून आमची खूप लगबग लगबग चालू आहे, म्हणजे रात्रीपासूनच, हे तर तुम्हाला दिसेलच. आणि मी आता रेडी व्हायला आलेली, रेडी वगैरे झाले छान, मला तर आवडलं आहे, बाकी तुमचं मला माहिती नाही, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आता मी खाली जाते, काय चाललंय आपण बघूया. तोपर्यंत तुम्ही आधी काय काय झालं ते बघून घ्या. सो गाईज, जे मंदिर तुम्हाला सकाळी एवढं सुंदर दिसते आणि एवढं सगळं मंदिराचा परिसर भारी वाटते, त्याच्या मागची मेहनत ही रात्रीपासूनच सुरू होते. ह्याचं उदाहरण आहे माझ्याकडे, म्हणजे दाखवते तुम्हाला कोण कोण काय काय करायला लागले ते. आता वाजलेत रात्रीचे एक, म्हणजे हे आमच्या जत्रेचे एक दिवस पहिल्यांचं आहे. तर तुम्ही बघा. मंगळ्या पाटील परिवाराचा राजा खंडेराय माझ्या इकडे मांडव वगैरे तर घालून झाला आहे त्या साईडला. आणि इथे ही वहिनी काढायला लागले रांगोळी. हे फक्त फक्त चर्चा करायला बसले. आणि इथे मंदिरात बघूया आपण काय चालले. तोरणवाली आई काय करते? इकडे चालू आहे कडी मेहनत. ये ये मिनी करून झाले, जाम टाइमपासचं काम आहे हे टोवा टोवीचं. त्याच्यानंतर हे दादाने आमच्या आता सजवले, मध्ये देव आहेत. अजून सकाळी लवकर उठून पण येवायचं आहे. आणि इथे काय वेगळं चालले. गणेश दादा केस कापायला रात्रीचे एक वाजता, वाव. आणि चुपच. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर इथे बघा, इथे यांचं चालले हे चेंडू. सगळ्यांचं ज्याचं ज्याचं काही ना काही काम चालू आहे. जत्रेपूर्व तयारी एकदम जोरदार चालली आमची. तर अशी आमची जत्रेपूर्व तयारी एकदम जोरदार चालू आहे. आणि या आमची वहिनीने तर घेतले कधीपासून तोरण, बिचारी बनवते बनवते, तिचे काही खपत नाही. वहिनी अजून कवडा
फायनल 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 झालेला आहे, फक्त आता लटकवायचं आहे.
येस, आता लटकवायचं इथे वरती इथे. येस, येलकोट येलकोट, जय मल्हार.
eight oh one p m the next day.
हे आमचे पाच जोडपे आहेत जे आज पूजेवर बसणार आहेत.
त्यांचं अरेंजमेंटच चालले आणि इथे पूजा वगैरे मांडलेत. मी आज थोडं लवकरच आले, बट अजून माझी काही तयारी वयारी झाली नाही, नंतर तुम्हाला दाखवतो. मंदिरात पण अजून देवांचा अभिषेक वगैरे व्हायचा बाकी आहे, तो झाल्यानंतरच मी रेडी होतो. येळकोट येळकोट सदानंदाचा. आता मध्ये आहे ना देवाच्या अभिषेकाला सुरुवात झालेली आहे, तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे आता देवाच्या अभिषेकाला सुरुवात झाली. पूजेला आता सुरुवात झालेली आहे.
ज्येष्ठराजब्रह्मण्यहं ब्रह्मस्पदानशृण्वन्नो विदधातनम्. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. समर्पयामि. सर्वालंकरार्थे अक्षतं समर्पयामि. फलं पुष्पं समर्पयामि. धूपं दर्शयामि. ओम वनस्पति धूपं प्रतिगृह्यताम्. धूपं दर्शयामि. स्थापित दीपं दर्शयामि. नैवेद्यार्थे स्थापित नैवेद्यं समर्पयामि. राहु केतु सोम सहित आदित्य परब्रह्मा सर्करादेवताया
आता इथे नंदी महाराजांची पूजा चाललेली आहे.
आपल्या मल्हारयागाच्या पूजेमधलं हे दुसरं महत्वाचं मैदान आहे. सिंदूरवदना विद्याधीशा सिंदूरवदना विद्याधीशा गणाधिप.
रील वर्सेस रियालिटी. वा वा वा, क्या ऍक्टिंग की.
आता हे बघा, आतमध्ये देव सजवायला लावलेत.
दोघांनीही जमिनीला हात लावायचा आहे.
Blogger point two,
हरे ओम सर्वे
उद्या तू जोरात बोलणार असेल तर बोल.
ही लोक सर्व मजदूर.
एवढे हळू बोलते वाढवायला.
आता एक मजदूर मी पण त्यांच्यात जाणार आहे.
यातां नमामि वसुन्धरः.
काय काय बोलतो दादा?
blogger point two Hrudaya.
तू तिथं
आता देवांचा अभिषेक वगैरे झालेला आहे, तर आता आम्ही देवांच्या सजावटीला लागलेत. आता चालू आहे आमचं काय काय प्रिपरेशन. जर आता फायनल लुक होईल तेव्हाच मी तुम्हाला दाखवतो. चला,
A few inches later.
Finally finally देवांची तयारी झालेली आहे आणि एवढं सुंदर वाटतंय ना. हे बघा, इतके सुंदर दिसतात ना आमचे देव, बापरे, खरंच खरंच खूप भारी. आणि पहिला तर मी तुम्हाला दाखवेल आपले लाडके गणपती बाप्पा. एकदम डिटेलिंग बघा, म्हणजे फेटा अँड ऑल सगळं त्यांचे कपडे एकदम परफेक्टली झाले.
आणि देवी तर बघा ना, एकदम मार्गशीर्ष चालू आहे तर एकदम महालक्ष्मीच अवतरलेत असं वाटायला लागलेत. आणि आपल्या खंडोबाचं तर काय औरच, एकदम भारी, एकदम भारी वाटायला लागले. आणि खरंच खरंच खूप मस्त वाटते. आणि हे बघा, इथे म्हाळसाई पण किती सुंदर दिसत आहे. आणि इथे आहेत आमचे जे घट मांडलेत ते. बाहेर नंदी आहे, ते नंदीला मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. हे बघा, इकडे नंदी महाराज आहेत आपले. नंदीश्वराचं पण रूप इतकं सुंदर सुंदर वाटायला लागले तर सगळे एकदम गोंडस. नंदी तर एकदम गोंडसच वाटते. आणि हे बाहेरून वगैरे एकदम सुंदर वाटायला लागले सगळं, भारी भारी. येलकोट येलकोट, जय मल्हार. आणि हे देवाचे कपडे जे आहेत ते आम्ही सगळ्यांनी मिळून असं टीमवर्कने केलेत ना. आणि आता ते फायनल लुक बघून खरंच एवढं भारी वाटते ना, खरंच खरंच खूप मस्त. आणि सांगताना ना मला खूप आनंद होतोय की हे देवाचे कपडे जे आहेत ते मी माझ्या स्वतःच्या हाताने स्टिच केलेले आहेत. खरंच खूप भारी वाटते की देवाने इतकं म्हणजे चांगली कला दिलेली आहे आणि ती आता मी इकडे वापरलेली आणि देवाचं इतकं सुंदर रूप मी करू शकलेले. Thank you. हे बघा, ह्याच्यामध्ये आता मी भंडारा ठेवला आहे, ते मला महाराजांनी ठेवायला सांगितलं. आणि त्याचं रिझन असं आहे की
ती रक्ताची वाटी नाही ठेवत, तिथं भंडारा ठेवला जातो.
हां, आणि आमच्या आम्हाला जसं माहिती होतं की हे रक्ताची वाटी आहे, पण असं काहीच नाही आहे, ते खोबऱ्याची वाटी आहे आणि त्याच्यामध्ये भंडारा ठेवला जातो असं मला महाराजांनी सांगितले. आणि मग मी ते फॉलो केले, बाकी मी माझ्या मनाचं काहीच नाही केलेलं आहे.
Two hours later.
हे बघा, इथे ना सगळेजण बसलेत. मी कधीशी येऊन गेलेली आणि आता परत आलो. बघा, इथे मल्हार याग झालेला आहे आमचा आणि इथे आमची पालखी सुद्धा आणलेली आहे पूजेकरिता. हे आमचं मंदिर जे तुम्ही आता एवढं सुंदर बघतायत ना, त्याच्यासाठी एफर्ट्स हे रात्री घेतलेले आहेत सगळे.
आणि तिथे बघा जय मल्हारवर.
येस, याच्यासाठी आम्ही केवढे एफर्ट्स घेतलेत ना ते आम्हालाच माहिती आहे. आता आमची महाआरती होते, त्याच्यासाठी सगळे तयार झाले आणि इथे पण सगळ्यांची तयारी चालू आहे.
तरी बघा, आमचा फुल भटजी वाटतोय, त्याला जेजुरी गडावर नेऊन ठेवायचं आता.
संधी देऊन हे मंदिर आणि याचं व्यवस्थापन या येणाऱ्या पिढीने करावं, त्यासाठी पूर्ण प्रयत्न सुरू.
जय जय मल्हार. हो जा इथे जा.
आता नुकतीच आमची आरती झाली आणि माझं दर्शन पण करून झाले.
यात्रा
आता मी तुम्हाला सगळी पाहुणी दाखवते. पहिला तर हेच आहे. इथे सगळे आता दर्शनाला लाईन लागले.
दर्शन घ्या, गडबड करू नका. बाहेरच्या पाहुण्यांना दर्शनाची संधी द्या.
लाईटी चालू कर. तर आता आमच्या मम्मीचे फ्रेंड्स आले आहेत, म्हणजे त्यांच्या स्कूलच्या बाई. अरे इथे बघा. आता मस्तपैकी आरती वगैरे झाली आणि सगळेजण बघा कशी गर्दी झाली आहे दर्शनासाठी. इथे माझे पाय वगैरे पडून झाले. मी नंतर इकडची पूजा आहे ना ती तुम्हाला दाखवते.
चला, महाप्रसाद चालू आहे, सर्वांनी कोणी बिगर प्रसाद घेता जायचं नाही,
आणि अजून एक आता महाप्रसाद सुरू झालेला आहे, पण माझा उपवास आहे,
आणि हा व्हिडिओ पोहोचेपर्यंत आम्ही खाऊन पिऊन झालेलो असू.
प्रसादाचा लाभ घ्या.
म्हणजे हिचा हिचा उपवास नाही ना, ही गेलेला. आता माझा उपवास आहे. मी
उपवास म्हणजे मी खाईन नॉनव्हेज.
म्हणजे माझा न जेवता आहे आणि तो जेवतावाला आहे.
हा,
ओके ओम, तुला काय बोलायचं आहे?
काय नाही,
ओम आमचा ना उद्याला खंडोबा बनणार आहे, त्याची एक्साइटमेंट जरा थांबलेली आहे.
आणि गाईज गाईज पुढच्या ब्लॉगसाठी स्टे ट्यून, कारण की तो डान्स सुद्धा करणार आहे.
उद्या नाही, आज पालखी.
तर आपले महाराज जे आहेत ते म्हणजे खंडेरायाच्या जेजुरीतून थेट आपल्याकडे पूजेसाठी आलेले आहेत. तर तुमचं खरंच खूप खूप स्वागत आणि आभार सुद्धा. जय मल्हार, जय मल्हार, thank you. हे बघा आमची इकडे सगळी बसलेत. बोला येळकोट येळकोट सदानंदाचा. ये आता ही सगळी गँग काय करायला आले?
लग्नाच्या गाठी बांधायला, लग्नाच्या गाठी बांधायला आले मी.
लग्नाच्या दोरा बांधायला आले. नाही नाही नाही, हो निम्याच्या लग्नाच्या गाठी बांधून झाले.
तिने बांधले बघ.
त्या लग्नाच्या गाठी बांधायची कवडी घाय, माझा नंबर आहे, नीला गाठी बांधायची आहे.
यो यो पण यो पण.
हे घे, हे बघ, हे बघ, याला पण गाठी बांधायची. हे घे,
हो
यांना घे, यांचं घे, या पण नंबराला कवड्या.
या सगळ्या लग्नाच्या गाठी बांधायला उभ्या आहेत.
नेहा त्याची बांधली आता दोन हजार सव्वीस ला.
बांधले. यांचं सगळ्यांचं दोन हजार सव्वीस ला कर्तव्य आहे.
माझं नाही.
सगळे जण आता इथे जेवायला लागलेत आणि माझा आहे उपवास. आणि आता बघूया आपण जेवणामध्ये काय काय आहे. पहिला तर भात आणि ते डाळ, इथे आहे वाटाण्याची भाजी. ऑलमोस्ट सगळ्यांचं जेवण झालंय म्हणून एवढं कमी जेवण वाटतंय. तर आधी फुलंच होतं. इथे आहे लापसी, लोणचं, कोशिंबिरी, पापड आणि भजी होती ती संपलाय मे बी, आणि नळ्या. आणि ते सगळी जणच लागले जेवायला. आता थोड्याच वेळात आमची ना खंडेरायाची पालखी निघणार आहे, म्हणजे गावात मिरवणुकीसाठी. तर त्याच्यासाठी आम्हाला रेडी व्हायचं आहे. तर मी चालले आता रेडी व्हायला.
चल लवकर.
हा जा- जातो. तर आता मी तुम्हाला रेडी होऊनच भेटते. पालखी पण तिथे सजायला लागले, तर चला.
A few inches later. Later that same evening.
So guys, माझा असा फुल बानू लुक रेडी झालेला आहे आणि मी कशी दिसते ते तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगायचं. मी माझा पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. आणि सीन काय झाला माहिती आहे, पालखीसाठी लुक केलाय ना विनी, आणि आमची पालखी गेली पुढं, नाही आम्ही बानूच अजून बनतो. काय बोलणार आता, असू दे आता, थोडा एफर्ट्स म्हणजे थोडा टाइम तर लागते. स्वतःची बुराई दुसऱ्यांकडून नाही मी करू, हे हसतात, मी दुसऱ्यांची जवळची नाही ऐकणार माझा बुराई, म्हणून मी माझी माझी स्वतःच करून घेतो. बाणूचा स्वॅगच वेगळा आहे. थांबा आता तुम्हाला माझा लुक दाखवतो. सो गाईज, कसं वाटलं माझा बानूचा लुक ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. आता तर आता आपण जाऊया मंदिरात आणि मग पालखीला जॉईन होऊया. तर चला आता आपण जाऊया मंदिरात आणि बघूया काय. बानू बाई मंदिरात आलेली आहे with another Banu and another. खूप साऱ्या सगळ्या बानूच बनले ना आमच्या याला. सगळ्यांनी मी दाखवीन. हा ये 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 फक्त ग्रीन घालून आले, पण ठीक आहे, केले आम्ही तिला ॲडजस्ट. सो गाईज, खूप साऱ्या एफर्ट्स नंतर आता आम्ही चाललोय पालखीला जॉईन व्हायला.
म्हणजे जाम टाइम झालाय, अर्धे अर्धे गावात पालखी गेले ना, मी मी अजून पालखीजवळ पोहोचलेले नाही. आता चाललेत आम्ही पालखीजवळ. बाय बाय गाईज, आपली छोटूशी फॅन आहे. हाय कर, हाय हाय. तुझं नाव काय आहे? काय आहे? समायरा. या ताईची ताईची पोरी आहे ती आणि ती ती रोज व्लॉग्स बघते असं मला ताई बोलले. चल ताई, बाय बाय. फायनली फायनली मी पालखीच्या इकडे पोहोचलेली आहे. आता आता आपण पालखीला बघूया पटकन. नाचा! ये! हे काय नवीन एक्सपेरिमेंट केला देव जाणो. तोंडा फुटा. चल, अरे काय आहे, फुटते का नाही? गाईज, आमचा ओम खंडोबा झालाय बघा. पाया पडतोय. ये ही बघा, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे.
अरे हे काय रे? जय मल्हार, ये को विजय असो, विजय असो, ये
A few inches later.
तिकडे पालखी चालली तर पोरी घरी देवळावर नाचायला आले. ए I show you. बघा बघा कसं अंगण बिंगण आले. आईचा डोंगर, आईचा डोंगर, डोंगर. सो गाईज, आमची दादा बहिणी बघा प्रॉपर धनगर बनले, म्हणजे मी दाखवते थांबा. जय मल्हार, एकदम पायापासून वर पर्यंत भारी भारी. ये गाईज, तिकडे पालखी आमची चालले आणि माझा उपवास असल्या कारणाने मला लागलेली आहे भूक, म्हणून आम्ही सगळेजण आले आता जेवायला. तर आता आपण जेवून घेऊया. यांचा उपवास नव्हता तरी यांना भुका लागले.
तुमचा उपवास होता आज?
हा मग गाईज देखो कसे धनगराच्या बानू पुलाव घाटायला लागलेत ले.
आमचा नाही.
आणि इकडच्या धनगराच्या बानू काय करायला लागलेत, नळ्या चालायला लागलेत. या धनगराच्या बानूला कामाला लावले सगळ्यांतून. ते अर्ध्या बानू जेवतन, आता मी पण जेवते. चला.
A few moments later.
So guys, आता आम्ही जेवून झालेत, नम्रताने जेवले, आम्ही दोघी जेवून झाले ना. आता आम्ही चाललेत पालखीला जॉईंट होतो. अख्खे गावांत पालखी फिरून झाले, पण आता या साईडला गेले तर बघतो.
पाच मिनिटात येईलच.
हा म्हणजे पाच ते दहा मिनिटात आता पालखी इकडे मंदिरावर येईल आणि आम्ही इकडे मंदिराच्या इथेच आहेत. आता बघूया, चला.
येलकोट येलकोट. आधी बोरी लाखामध्ये एका पोरी अडवले. क्रेझी क्रेझी. ये ये ये. फायनली फायनली पालखी मंदिराजवळ पोहोचलेली आहे. बारकी बारकी फ्रेंड.
सर्व पितरांच्या शुभ आशीर्वादाने बोला मंगळ्या पाटील परिवाराचा.
विजय असो. जय मल्हार, जय मल्हार, येळकोट येळकोट येळकोट, सदानंदाचा येळकोट येळकोट जय. So guys, finally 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 आमची पालखी झालेली आहे एकदम भारी. म्हणजे जास्त मी फुटेज कवर नाही केला आहे, पण जेवढा पण झाला आहे तेवढा वा. म्हणजे मीच जास्त गेलो नव्हतं तर काय शूट काढू. तर आणि आमची आरती पण आता मस्त झाली. आणि आता आहे आमचा गोंधळ, पण गोंधळ या ब्लॉगमध्ये नाही दिसणार आहे तुम्हाला. गोंधळचा ब्लॉग नंतर येईल, त्यासाठी तुम्हाला वेट करावा लागेल. तर आत्ताच्या ब्लॉगचा एंड मी इकडेच करत आहे. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत बाय बाय, भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.